तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब व मनोज पाटील फेसबुक या चॅनलवरती. तर आपण आज आलेलो आहोत झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी Bageshwar Dham Sakar उर्फ धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या मुखातून हनुमंत कथा ऐकण्यासाठी. या ठिकाणी महाराज मला टिळा लावताना पाहू शकतात. आता दादा येतील, दादांना टिळा लावताना. सुंदर असं वातावरण या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. सकाळची वेळ, 108 महाकुंड यज्ञाचा आवाज या ठिकाणी तुम्हाला ऐकू येत असेल.
ध्यान दीजिए, संकल्प के समय सभी लोग बोलेंगे ओम विष्णवे नमः। विशिष्टाया सुपुण्य वेलाया सुपुण्यतिथौ गोत्र, अपना अपना गोत्र बोलिए। मघ रुद्र एकादश करिष्ये। सामने छोड़ दीजिए।
नारायणाय स्वाहा। ॐ तस्मात् सर्वाहुतः संभृतं जगदाज्ञानिकुतिरे सप्तादशजितिरे तस्मात् तस्मात् जायत नारायणाय स्वाहा। ॐ तस्मात् स्वा अजायन्त तेजो भयान्तः गावो वजितिरे तस्मात् तस्मात् जाता अयवयः नारायणाय स्वाहा। तस्मादन्तिनं परे प्रोचन् पुरुषं जातमृतः तेन देवा अयजन्त साध्यारिकश्च नारायणाय स्वाहा।
तर मित्रांनो, याच्यानंतर आपण पेंडॉलकडे जातोय की ज्या ठिकाणी हनुमंत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही 100 एकरचा परिसर, सुंदर असा परिसर. पेंडॉलमध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या ब्लॉग चॅनलमध्ये, युट्यूब आणि फेसबुक या चॅनलमध्ये. बागेश्वर सरकार धीरेंद्र शास्त्री महाराज यांची कथा, हनुमान कथा झुरखेडा तालुका धरणगाव येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ज्या ठिकाणी पंडित धीरेंद्र शास्त्री महाराज ज्या ठिकाणी विराजमान होतात ते भव्य दिव्य स्टेज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही आता सकाळ म्हणजे 9:30-10 वाजता आहेत. तर त्याची जी वेळ आहे ते 3 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत आहे. आणि पाऊस झाल्यावरही तुम्ही पॅन्डलमध्ये गर्दी पाहू शकता. भाविकांची आतापासूनच नंबर लावण्यासाठी गर्दी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हजारोच्या लाखोच्या संख्येने आता या ठिकाणी या पॅन्डलमध्ये भाविक येत असतात. आणि वेगवेगळे जे भाविक आहेत ते रात्रीपासूनही काही मुक्कामी आहेत, तुम्ही पाहू शकता. तर एक उत्साहाचं वातावरण झुरखेडा नगरीत झालेलं आहे आणि थोड्या वेळातच बागेश्वर सरकार या ठिकाणी येतील आणि अजून एक नवचैतन्य वातावरण या ठिकाणी निर्माण होईल. जय बागेश्वर सरकार, जय बजरंगबली, जय श्रीराम. शुभम, okay done. Shubham Patil झुरखेडेकर, आमचे पवा नाना, हे पण यांचं पण आगमन झालेलं आहे. दादा, आमचा परिवार. तर एक उत्साहाचं वातावरण तुम्ही पाहू शकता. आणि हे मागे जे स्टेज आता थोड्या वेळाने धीरेंद्र शास्त्री महाराज या ठिकाणी येतील. 3 ते 6 कथेची वेळ आहे, पण आतापासूनच नंबर या ठिकाणी लावतायत. जय बागेश्वर सरकार की जय, जय श्रीराम.
हा, आम्ही बागेश्वर बालाजी ठिकाणी आलेले आहे. इथं खूप छान वातावरण आहे, खूपच मन रमून जात आहे. श्री बागेश्वर बालाजी धीरेंद्र शास्त्री खूप हुबेहूब दर्शन देत आहे. खूप छान आहे, खूप मन रमत आहे. भाविकांनी तुम्ही बी या. उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या या तुम्ही सर्वजण. खूप छान आहे. हा.
बागेश्वर बाबांचा मोठा उत्साहाने कार्यक्रम होत आहे. आम्ही सर्व सर्व आमचे घरचे सर्व भाविक आम्ही इथे आलेलो आहेत. इथे आम्ही पहिल्या मंडपामध्ये बसलेलो आहेत. हे आम्ही सर्व आम्हाला इथे पाहून खूप आनंद होतो. वीरेंद्र शास्त्रीजींचे आम्हाला जवळून दर्शन झालं, हे सुद्धा आम्ही खूप आनंदित आहोत. आणि इथे सर्व माझे परिवार येऊन बसलेला आहे. मी आता इथे दोन शब्द बोलून माझे संपवते आहे.
गावामध्ये धीरेंद्र शास्त्रीजी महाराज यांची कथा होत आहे. आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या गावाचं नाव मोठं होणार आहे. झुरखेडा गाव हे प्रसिद्ध होणार आहे. बस दादा.
जुरकडा निमकडा गावनी बडा दुर्क. एक मिनिट, परत घ्या भाऊ, परत येऊ. जुरकडा निमकडा गावनी पुण्याई, बागेश्वर बावतीसना गाव मायन बाई. जुरकडा निमकडा गावनी बडाई, बागेश्वर बावतीसना गाव मा भिडाये बाई. दुरकडा निमखडा गावनी बडाई, बागेश्वर बाबानो पाय तिसना गाव मालाये ग बाई. दुरकडा निमखडा गाव धन्य धन्य ग बाई.
आता देखा. तर मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाजीपाला किती मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि हे जे सर्व या ठिकाणी भाविक आहेत हे मोठ्या आनंदाने भोजनाची व्यवस्था जे हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत त्यांच्यासाठी करतायत. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही वांगी 1 क्विंटल पेक्षा जास्त या ठिकाणी वांगी असतील. इकडे या दादा एक मिनिट. या ठिकाणी बघा काम सुरू आहे. या ठिकाणी वांगे कापण्याचं म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस सुरू आहे. नंतर या ठिकाणी कोबी, पत्ता कोबी, इकडेही वांगे तुम्ही पाहू शकता. इकडे कोबी या ठिकाणी कापली जाते. इकडे या दादा एक मिनिट.
या ठिकाणी पत्ता गोबी बी कापली जाते. नंतर मिरची, टोमॅटो तुम्ही पाहू शकता. म्हणजे जेही भाविक आलेले आहेत त्यांना महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी पूर्णपणे निशुल्क करण्यात आलेली आहे. खरंच एक कौतुकास्पद गोष्ट म्हणता येईल. आणि आज देवाने ही एक कृपा या ठिकाणी दर्शवलेली, कारण की वातावरण अगदी मोकळं आहे आणि सगळे जे भाविक आहेत या मंडपामध्ये जेवण करून त्या इकडं त्याच्या ठिकाणी जात आहेत. तुम्ही पाहू शकता इकडं आता जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता दादा आपण पण जेवण करलो तर मग आता हा चालस ना, चल तिकडे आहो तू मापा देतो मोबाईल मग.
बोला.
वांगे कापत आहे, सेवा चालू आहे आणि सेवा चालू आहे. वांगे इथे कापत आहे सगळे, पूर्ण सेवा घडून या ठिकाणी.
हा, क्विंटल 2 क्विंटल रोज वांगे येत आहे आणि सगळा भाजीपाला, कोबी, पत्ता कोबी, फुलकोबी, सगळा भाजीपाला. इथे सगळे जेवणाची सोय आहे आणि सगळे आनंद आनंद आहे.
स्वयंपाकवाल्याच्या बाया आहेत सगळं. आम्ही भाजीपाला कापून कुपून सगळं तयार करून सगळी देते, भांडे धुते, जेवण आम्ही सगळे लोकांना देते.
नमस्कार. हा जो दिव्य समारंभ चालू आहे, इथं विविध प्रकारात भाविकांना प्रसाद वाटप होतोय. त्याच्यामध्ये रोज लाखो भाविक हे जेवण करत आहे, प्रसादम घेत आहेत आणि इथं विविध सेवा विविध भाविकांद्वारा दिले जात आहे. असं भव्य पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या मदतीने आणि जळगावकरांच्या साह्याने तसंच प्रशासनाच्या मदतीने हा दिव्य असा दरबार आणि खूप छान व्यवस्थित प्रकारे पार पडत आहे. याच्याबद्दल अभिनंदन.
गोबी हे बोला.
आणि भंडाऱ्यामध्ये लोक खूप दान देत आहे आणि टाल्यान टाल्या रोज येत आहे माल. स्वच्छता आहे सर्व लोक, भाजीपालांची सर्व स्वच्छता आहे आणि लोकांची खूप भरलं आई.
आम्ही चांगल्या मनाने
चांगल्या मनाने सेवा करताय आम्ही.
आम्हाला बी आनंद मिळतो.
आम्हाला बी आनंद मिळत आहे इथं. हो, चालेल. आमचं पारधी गाव आहे, जळगाव, जळगाव पारधी. हा.
वर्डी गावाहून बोलते, वर्डी गावाची निर्मलाबाई बोलते. इथं टाल्यान टाल्या वांगा, मिरच्या, भेंडी, इथं गड्डा गोबी, फुलावर सर्व येत आहे. इथं चांगल्या मनानं चांगला सण आहे. इथं स्वच्छता आहे. इथं आम्ही मनापासून सेवा करत आहे. हा, मन लावून सेवा करत आहे. या महाराजांचा इथं भंडारा चांगला प्रकारे चालू आहे.
सुखनाथ बाबाची वल्ली, सुखनाथ बाबा की जय, रघुनाथ बाबा की जय, पूज्य गुरुदेव जगन्नाथ बाबा की जय, मातु नर्मदे हर हर हर, जय श्रीराम, जय बजरंगबली.
आता आम्ही महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी निघालेलो आहोत. या ठिकाणी सुंदररित्या नियोजन करण्यात आलेलं होतं. भोजन मंडप मध्ये आता आमचा प्रवेश झालेला आहे आणि थोड्या वेळाने आम्ही आता भोजनाचा आनंद घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात झुरखेडा तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी आता आम्ही एंट्री केलेली आहे रांगेत आणि दादा पाहू शकतात पडतायत, आनंद व्यक्त करतायत. आणि दादांनाच मी विनंती केली की माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळे तुम्ही माझी ही प्लेट घेऊन घ्या. पोळी नंतर मिक्स भाजी आपण बोलू शकतो, वांगे बटाटे मिक्स भात अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. दादांनी बघा प्लेट या ठिकाणी आणलेले आहेत. पाहू शकता तुम्ही शिरा पोळी अगदी गरमागरम निशुल्क लाखो लोक या ठिकाणी जेवणाचा आनंद घेत आहेत. बघा भोजन मंडप आता आम्हीही या ठिकाणी जेवतोय. तुम्ही पाहू शकता टँकर, नंतर महिला वर्ग या ठिकाणी गरमागरम पोळ्या टाकताना खूपच एक प्रकारे सेवा आपण बोलू शकतो. चुलीवरच्या पोळ्या गरमागरम पाहू शकता तुम्ही.
चल दादा पुढे जा.
हा मेन गेट तुम्ही पाहू शकतात. श्री हनुमंत कथा महोत्सव 2024. एक प्रकारे यात्रा या ठिकाणी भरलेली आहे या पंचक्रोशीत. आता आम्ही निघालेलो आहोत महाराज ज्या ठिकाणी वास्तव्याला आहेत, राहत आहेत, सुगोकी रिसॉर्ट पारधी. तर तो आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मनोज पाटील ब्लॉगला या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, ही नम्र विनंती, कारण की अशाच प्रकारे चांगल्या दर्जाचे चांगले व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहे माझ्या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.
हा मुनी दादा ज्या त्या उभं राह, तू पण आहेस ना सिटी.